नमस्ते. गणेश चतुर्थी दिवशी गण गणपती बाप्पांचा वाजत गाजत आपण स्वागत करून त्यांना आपल्या आपण आपल्या घरी आणलं आणि काल अनंत चतुर्दशी दिवशी वाजत गाजत त्यांचं आपण विसर्जनसुद्धा केलं. आणि आजपासून सुरू झालं आहे ते म्हणजे पितृपक्ष. पितृपक्षामध्ये पितरांचं स्वागत मी असं दारासमोर रांगोळी काढून केलं आहे. पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा करण्याचा दिवस असतो. पंधरा दिवस ह्यात अन्नदान आपण करायचे असते आणि तसंच आपण पाणी भरून ठेवतो त्या माठाजवळ राईच्या तेलाचा दिवा तिथे त्यांच्या नावाने लावायचा असतो. तसंच आज नॉनव्हेजवाल्यांचा श्रावण सोडण्याचा सुद्धा दिवस होता, म्हणून मग मी मार्केटमध्ये गेली. मार्केटमध्ये आज खूप मासे आले होते, पण खूप दिवसांनी मासे मच्छी खायची आहे ना, म्हणून मी लाईटच मासे आणले होते. त्याच्यासाठी मी मांदेली आणली होती आणि कोलंबी आणली होती. तर त्यातली अर्धी मांदेली मी फ्राय केली, त्याला मीठ मसाला आगूळ वगैरे लावून ठेवला होता आणि मग तांदळाच्या पिठामध्ये घोळून ती छान मस्त कुरकुरीत अशी फ्राय केली होती. आणि थोडीशी कोलंबी पण फ्राय केली होती. माझा मुलगा मांदेली खात नाही ना, म्हणून मग त्याच्यासाठी थोडी कोलंबीला पण तसंच मीठ मसाला आणि आगूळ लावून ठेवलं होतं आणि नंतर तांदळाच्या पिठामध्ये घोळून ती फ्राय करून घेतली. ह्या तव्याच्या मी ती साईडला घातली, कारण ना त्याचं तेल सगळं साईडला जातं, मध्ये तेल त्याचं राहत नाही, सगळं बाजूने होतं, म्हणून मी ती साईडनेच लावली होती. आणि बघा किती मस्त कुरकुरीत अशी मांदे मांदेली आणि कोलंबी फ्राय केली. आणि त्याच्यासोबत मी अर्ध्या मांदेलीचं मी सार केलं होतं आपलं मालवणी, आणि अर्ध्या कोलंबीचं मी बटाटा घालून मालवणी वाटप घालून गरम मसाल्याचं मी चटणी कशी केली होती आणि त्याच्यासोबत मी चपात्या आणि भात केला होता. तर माझी ह्या तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक.